एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात दीड तास बैठक झाली आहे. बैठकीमध्ये महाराष्ट्रातील विविध प्रकल्पांसह राज्यातील राजकीय विषयांवर चर्चा झाल्याची माहिती आहे. मुंबई महापालिकेच्या जागा वाटपाचा तिढा सुरू असताना या भेटीला महत्त्व आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत मोठा भाऊ कोण यावरून महायुतीमध्ये वाद आहे. दोन हजार सतराला सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या शिवसेनेचा शंभरपेक्षा अधिक जागांवर दावा असेल तर भाजप शिवसेनेला झुकतं माप देत नसल्यानं दोन्ही पक्षांमध्ये जागांवरून वाद निर्माण झालाय. अनेक माजी नगरसेवक हे शिंदेसोबत आलेत. मुंबईत जास्त जागांची मागणी त्यामुळे शिंदे करतायत.
अरे अचानक काय तुम्ही अचानक म्हणजे काय, अ, प्रधानमंत्री महोदयांना अ, म, भेटणं काय, अ, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला मी त्यांना भेटलो आणि अ, दिवाळीमध्ये पण देखील ते अ, बिहार इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये अ, व्यस्त त्यांचे दौरे अस-, होते आणि त्यामुळे मला आज, अ, त्यांनी वेळ दिली होती आणि मी त्यांना दिवाळीनिमित्त, अ, शुभेच्छाही दिल्या आणि ही सदिच्छा भेट होती.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यासंदर्भातले अपडेट घेण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, नेमकी काय आणखी चर्चा पंतप्रधान आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये झाल्याचं कळतंय आणि शिवाय आता इथून पुढचा दिल्ली दौऱ्यातला कार्यक्रम एकनाथ शिंदेचा कसा असणार आहे, आणखी कोणत्या नेत्यांच्या भेटीगाठी होणार आहे?
मध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. एक मात्र पाहिलं आपण जर फोटो पाहिले तर त्याच्यामधून बॉडी लँग्वेज मध्ये पाहायला मिळते की अत्यंत आल्हाददायी वातावरणामध्ये ही भेट झाल्याचं या फोटोवरून तरी पाहायला मिळतं.
हो
आणि एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संत तुकाराम महाराजांची मूर्ती दिलेली आहे आणि त्याच्यावरती जे शब्द आहेत ते देखील विचार करण्यासाठी सारखे आहेत. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ. तर एकंदरीत शब्दांचा आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती दिल्याचं एक पाहायला मिळतं. भेटीचा वेळ जर आपण पाहिला साधारणपर्यंत पंतप्रधानांना भेटीचा वेळ हा अर्धा तास ते एक तास जास्तीत जास्त आतापर्यंत पाहायला मिळाला होता. मात्र शिंदे आणि पंतप्रधान यांच्या भेटीचा वेळ जर कालावधी जर आपण पाहिला हा तब्बल सव्वा ते दीड तासाचा असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं राज्यातील राजकीय परिस्थिती, त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि रवींद्र धंगेकर व्हर्सेस मुरलीधर मोहोळ हा सुरू असलेला वाद देखील आहे. हे एकंदरीत राज्यातील सगळ्या या राजकीय परिस्थिती, त्याचबरोबर विकासाचे काही प्रकल्प आहेत त्याच्या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते. आता हे नक्की कोणकोणते प्रकल्प आहेत त्यांच्याशी त्या संदर्भात संवाद साधल्यानंतर समजेल. मात्र राज्यातील विकासाचे प्रकल्प असो, राजकीय परिस्थिती याच्यावरती सखोल चर्चा आजच्या भेटीत झाल्याचं पाहायला मिळते. साधारण दीड तास ही चर्चा झाल्याचं झालेली आहे आणि महायुतीचा एक विश्वासाचा एक शिलेदार म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. कारण ज्या पद्धतीने ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे इकडे आले आणि त्यांनी पक्ष बांधण्याचे प्रयत्न ज्या पद्धतीने केलेले आहेत आणि त्यांच्यासोबत खास करून मुंबईमध्ये जे लोक त्यांच्यासोबत आले त्यांनी विश्वास दाखवून आले त्यांना तिकीट देणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून मुंबई महानगरपालिकेमध्ये सन्मानजनक जागा मिळणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातून देखील निश्चितपणे चर्चा झाली असल्याची माहिती आहे. आणि त्या सगळ्या दृष्टिकोनातून आज ही बैठक झाली. या बैठकीनंतर राज्यामध्ये आगामी काळामध्ये काय काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
बर बरं, धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.